सतत अस्तित्वासाठी झगडणाऱ्या बहुजनांच्या पेशीमध्ये आत्मसन्मानाचं बीज पेरत आले. छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई, राजर्षी शाहू, डॉक्टर बाबासाहेब, यशवंतराव चव्हाण आणि हा सर्वसमावेशक पुरोगामी विचारांचा तेजस्वी वारसा काळजात आरपार भरून घेत सहा दशकांपूर्वी या दगडांच्या देशातून स्वतःची पायवाट निर्माण करीत निर्धाराचं पाऊल टाकत चालायला प्रारंभ करणारे तुम्हीही याच परंपरेचे पाईक. यशवंतरावांनी केलेल्या अजोड पायाभरणीवर तुम्ही रचत गेला अद्वितीय प्रगतीची एक एक वीट. निहास महाराष्ट्र सर्वार्थानं घडत गेला देशाला कणखर बनविण्यासाठी. आपल्या महाराष्ट्रातून मूल्य आणि तत्व असलेलं काहीच कधीच संपत नाही. ही सगळी न संपणारी लखलखती तेजोमय आभा घेऊन उभे आहात तुम्हीही घट्ट पाय रोवून. शेतकरी बहुजनांच्या पिढ्याच उद्ध्वस्त करू पाहणाऱ्या धर्म जाती भेदाच्या अनिष्ट संकटाला तुम्ही धो धो कोसळणाऱ्या या धुवाधार पावसात पार वेशी बाहेर हुसकावून लावल्याचं सारं जगानं विस्मयानं पाहिलंय. तुमचे विचार पुन्हा नव्यानं रुजू लागले आहेत महाराष्ट्राच्या दगड मातीत. गवताना पुन्हा दणक्यात फुटू लागले आहेत कणखर विचारांचे भाले. साहेब, आज तुमचा वाढदिवस, पण वाढदिवस माणसांचा असतो, युगाला नसतो. युग ते असतं अजरामर, मूल्य विचारांसारखं चिरंजीव. महाराष्ट्राचं हे युग, हे पर्व आज ऐंशी वर्षाचं होत असलं तरी महाराष्ट्राला वैचारिकदृष्ट्या आठशे वर्ष पुढे घेऊन गेलेलं हे महायुग आहे. ऐंशीव्या वर्षी सुद्धा ह्या महाराष्ट्रातील, देशातील गोरगरीब जनतेसाठी सतत लढत असलेल्या योद्ध्याला, आदरणीय पवार साहेबांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.